Hair fall थांबवण्यासाठी आणि केसांची वाढ होण्यासाठी इंटरनेटवरती बऱ्याच महिन्यांपासून रोजमेरी वॉटरचा हॅक Viral होतोय. तुम्ही सुद्धा बघितलाच असेल, हो ना? बऱ्याच लोकांना या उपायामुळे खूप चांगले रिझल्टसुद्धा मिळालेत. त्यामुळे हा Viral हॅक खरंच उपयुक्त ठरतो का आणि हा हॅक नेमका करायचा कसा, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. या हॅकसाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त दोन गोष्टी तुम्हाला लागणार आहेत, रोजमेरी आणि पाणी, अँड your done. Yes, आता रोजमेरी म्हणजे काय ते आधी जाणून घेऊयात आणि मग हा उपाय नेमका तयार कसा करायचा हे पाहूयात. तर रोजमेरी एक वनस्पती आहे ज्यामुळे हेअरफॉल थांबतो आणि केसांची वाढ व्हायला सुरुवात होते. बऱ्याच लोकांचे अगदी विरळ झालेले केससुद्धा यामुळे वाढले आहेत असे रिव्ह्यूज इंटरनेटवरती आहेत. सो रोजमेरीचं तेलसुद्धा मिळतं, ते तुम्ही वापरू शकता किंवा मग तुम्ही घरच्या घरी रोजमेरी वॉटरसुद्धा बनवू शकता. ते कसं बनवायचं हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आता रोजमेरी एक्झॅक्टली मिळेल कुठे, तर ऑनलाईन तुम्हाला ती मिळून जाईल. मी ॲमेझॉनवरून न्यूट्रावेदाचे रोजमेरी लीव्ज व्हिडिओमध्ये वापरते. याची प्राईस आहे एकशे पस्तीस रुपये. सो तुम्ही ऑनलाईन नक्कीच विकत घेऊ शकता आणि मी ड्राय रोजमेरी लीव्ज व्हिडिओमध्ये वापरते. आता रोजमेरी वॉटर बनवायचं कसं आणि ते वापरायचं कसं ते पाहूयात. तर तुम्हाला काय करायचं आहे, पाच कप पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला पाच चमचे रोजमेरीची पानं मिक्स करून घ्यायची आहेत आणि या मिश्रणाला तुम्हाला वीस ते पंचवीस मिनटं उकळून घ्यायचं आहे. हे पाणी उकळल्यावरती त्याला गाळून घ्यायचं आहे आणि मग त्याला स्प्रे बॉटलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आता रोजमेरी वॉटरला वापरायचं कसं ते पाहूयात. तर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली या पाण्याला तुमच्या केसांमध्ये व्यवस्थित स्प्रे करायचं आहे. मेक शुअर करा की ते तुमच्या मुळांना व्यवस्थित लागेल. केसांना प्रॉपरली मसाज करा पाणी स्प्रे केल्यावरती आणि मग ते सुकेपर्यंत त्यांना तसंच मोकळं सोडा. केस एकदा सुकले की तुम्ही त्यांना बांधू शकता. आता ही रेमेडी कधी करायची, तर दररोज रात्री न चुकता तुम्हाला हा उपाय करायचा आहे, म्हणजे याचे बेस्ट रिझल्ट्स तुम्हाला मिळतील आणि ॲटलिस्ट तीन ते चार महिने तुम्हाला दररोज रेग्युलरली हा उपाय करायचा आहे. असं नाही आहे की ही रेमेडी तुम्ही करायला सुरुवात केली आणि लगेचच तुम्हाला रिझल्ट दिसेल असं नाही आहे. तुम्हाला पेशन्स ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. हाच उपाय न चुकता तुम्ही दररोज करा, काही महिन्यांनी तुम्हाला याचा नक्की रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. मी स्वतः ही रेमेडी ट्राय केली होती आणि मी स्वतः ऑब्झर्व केलं की जे छोटे छोटे केस असतात ना, म्हणजे आपले पुढे जे केस उभे राहतात ज्यांना आपण बेबी हेअर्स म्हणतो, त्या केसांची वाढ झाली आणि माझ्या ओव्हरऑल केसांची ग्रोथसुद्धा बऱ्यापैकी यामुळे झाली आहे. मी स्वतः ऑब्झर्व केलं आहे. मी हेअरकट केला होता, त्यानंतर माझे केस बऱ्यापैकी वाढले आणि आता मी पुन्हा हेअरकट केला आहे. सो तुम्ही बघू शकता यामुळे हेअर ग्रोथसुद्धा बऱ्यापैकी होते. फक्त तुम्हाला नियमितपणे हा उपाय करायचा आहे आणि असं नाही आहे की तुम्ही आज रात्री समजा रोजमेरीचं वॉटर तुम्ही स्प्रे करताय तर उद्या लगेच शॅम्पू करण्याची गरज नाही आहे. तुम्ही जसं रेग्युलरली शॅम्पू करताना तुम्ही आठवड्यातून एकदा करत असाल किंवा दोनदा किंवा तीनदा करत असाल, तसं रेग्युलरली तुम्ही शॅम्पू करता त्याच दिवशी तुम्हाला शॅम्पू करायचा आहे आणि रोजच्या रोज तुम्ही हे वॉटर यूज करू शकता. सो असं नाही आहे की रोजमेरी वॉटर यूज केल्यावरती केस धुणं गरजेचं आहे. तुम्ही नॉर्मली जसे केस धुता किंवा ज्या दिवशी केस धुता त्या दिवशी तुम्ही केस धुवू शकता. सो येस, अशा पद्धतीने रोजमेरी वॉटर नेमकं कसं तयार करायचं आणि त्याला वापरायचं कसं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. lokmat sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.